नमस्कार.
नमस्कार.
काय तुमच्या प्रभागात अवस्था आहे, काय सांगा की जरा. आता काय प्रचार चालू आहे, उमेदवार येतील भेटतील, काय वाटतंय तुम्हाला आता?
भेटते येते ती काय अशी अवस्था आहे काय गटरीला गटर काढा येत नाही, ते पाणी नाही.
आता आशिया खंडातली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे म्हणते ती, गटर कशी काढत नाही ती?
आठ आठ दिवस. कशाच नाही, येतच नाही ती माणसं इकडे, येतच नाही ती.
येतच नाही ती. मग आता काय बदल हवा का, कसं वाटतंय तुम्हाला आता?
आता बघू काय होते ते.
काय काय व्हावं असं वाटतंय मग?
काय व्हावं चांगलं, गटरी व्हावं, पाणी यावं नळाला.
किती वर्षापासून तुम्ही इथं रहिवासी आहे?
इथं आम्ही आता तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झालं. रस्ते, लाईट, पाण्याची काय सुवि सोयी सुविधा तुमच्याकडे?
काय रस्ते बी नाही ते, काय गटरी नाही ते.
गटरी नाही, रस्ते नाही.
रस्ते नाहीत, पाणी बी येत नाही.
बरं, आता इथं तुमच्या प्रभागामध्ये एकंदरीत वातावरण कसं आहे? भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा दुसरी राष्ट्रवादी असेल अजितदादांची?
काय आता भाजप यावं असं आपली इच्छा आहे.
भाजपची यावं अशी तुमची इच्छा आहे.
बरोबर.
ओके, धन्यवाद.
त्याला पाणी आम्हाला नाही.
आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली आहे.
हां.
त्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील आणि भाजप ही दोन लढत मुख्य पक्षामध्ये होते.
हां.
तर या ठिकाणी कुणाची सत्ता आली पाहिजे, भाजपची की मोहिते पाटलाची?
हे भाजपचे.
भाजपची.
हा, ते प- काय ते याचा
बरं, तुमच्या इथल्या प्रभागातली काय समस्या आहे? त्या पाणी येतं का वेळेवर तुम्हाला?
पाणीची नाही आम्हाला, कसलंच पाणी नाही.
किती दिवस झालं पाणी नाही?
पंधरा तीन आठवडे झालं प्यायचं पाणी नाही.
मग आता कुठून आणताय पाणी?
ही काय हो का शेजाऱ्याच्यातलं, हो का यांच्यातलं बोरचं घेतो या.
होय.
खोकला यायला लागला बो बोरच्या पाण्यानं आम्हाला.
हं.
सवयच नाही आम्हाला बोरच्या पाण्याची, वॉटर सप्लायची पाणी सवय.
पाणी नाही, गटरा गटरा काढत नाही ती.
ग ते घाण तर किती झाली गटरी बघा बरं.
काढत नाही ते अजिबात.
हा, कोणाची नाही ती गटरी काढायला तर काय.
हां.
काय तुमच्या अडचण येते, काय समस्या येते?
काय अडचण आम्हाला पाणी सोय नाही, रोडची सोय नाही.
किती क्रमांक आहे, वार्ड क्रमांक किती आहे?
अं, काय माहितीच भाऊ मला हे काय का असेल, मला काय माहीत नाही.
प्रभाग.
पण आपल्याला लिहायला वाचायला येत नाही, काय नाही, आपलं साधे शंभर नाही.
बरं, काय तुमच्या गटरी
पाणी बिणी येतं?
पाणी तीच की मग पाणीच येत नाही. आज दहा दिवस झालं पाणी नाही आम्हाला कसलंच. आणि पाईपलाईन चालू केलं तर पाणी टिपका भर बिऊ देत नाही. ती मोटर लावते, ती गटरची सोय नाही. गटरीतनी कचरा टाकते ती, या टाकू नको म्हणाल ती भांडा उठते ती. पाण्याला मोटर लावली की भांडायला तर न- ही काही आता नाहीच म्हणते ना.
गटरी व्यवस्थित साफ होती का? व्यवस्थित वेळच्या वेळ?
गटर साफ कसलीच वर्ष झालं असेल नाही काढायला तर.
याबाबत तक्रार वगैरे कुणाला सांगितलं का नाही?
मग सांगितले तर येते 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 म्हणते ते.
मग आता बदल झाला पाहिजे की काय वाटतंय का नाही तुम्हाला? बदल झाला पाहिजे.
हा हा बरोबर आहे. सगळ्याला सोय व्हायला पाहिजे, अशी व्यवस्था राहायला पाहिजे, आपल्याला स्वच्छता पाहिजे.
मग आता अकलूज नगर परिषदेमध्ये बदल पाहिजे का हाच पाहिजे?
नाही नाही, बदल पाहिजेच की, आपल्या स्वच्छता पाहिजे, सगळी सोय पाहिजे ना आपल्याला.
मग कुणाला?
रस्ता, लाईट, पाणी ह्या गोष्टीसाठी बदल हवा, बरोबर का?
हां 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 हम्म. हां हां हां.